आज आपल्या हिंगोली शहरात एक नवीन अध्याय जोडला जात आहे. आज आपल्या सर्वांच्यासाठी एक स्वप्न पूर्ण होत आहे. होय, आज आपल्या हिंगोली शहरात प्रथमच जनतेच्या सर्वोत्तम सुविधांना प्राधान्य देणारे एक नवे हॉटेल, हॉटेल शांती, आपल्यासाठी उघडले आहे. हॉटेल शांती हा केवळ एक हॉटेल नाही, तर आपल्या शहराचे नवे भूषण आहे. या हॉटेलमध्ये आपल्या सर्वांच्या गरजा लक्षात घेऊन सर्व आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. येथे तुम्हाला AC room, banquet hall, conference hall, dining hall आणि रूफटॉप गार्डन सारख्या अनेक सुविधा एकाच छताखाली मिळतील. आपल्यापैकी अनेकांना बाहेरगावी जाऊन या सुविधा घ्याव्या लागत होत्या, पण आता आपल्याला यासाठी दूर जाण्याची गरज नाही. हॉटेल शांती आपल्याच शहरात आपल्यासाठी सर्व काही उपलब्ध करून देत आहे. स्टार एसी रूम, आरामदायक आणि शांत वातावरणात राहण्यासाठी येथे एसी रूम उपलब्ध आहेत. स्टार बँक्वेट हॉल, लग्न, वाढदिवस, पार्टी इत्यादी कोणत्याही प्रकारच्या कार्यक्रमासाठी येथे भव्य बँक्वेट हॉल उपलब्ध आहे. स्टार कॉन्फरन्स हॉल, व्यावसायिक बैठका, प्रशिक्षण कार्यक्रम इत्यादीसाठी येथे आधुनिक कॉन्फरन्स हॉल उपलब्ध आहे. स्टार डायनिंग हॉल, स्वादिष्ट आणि गरमागरम जेवणासाठी येथे डायनिंग हॉल उपलब्ध आहे. स्टार रूफटॉप गार्डन, शांत वातावरणात मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी येथे रूफटॉप गार्डन उपलब्ध आहे. हॉटेल शांती हे केवळ एक हॉटेल नसून एक नवीन सुरुवात आहे. आपल्या हिंगोली शहराचा विकास आणि प्रगतीसाठी हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. आज आपल्या हिंगोली शहरात एक नवीन अध्याय जोडला जात आहे. आज आपल्या सर्वांच्यासाठी एक स्वप्न पूर्ण होत आहे. होय, आज आपल्या हिंगोली शहरात प्रथमच जनतेच्या सर्वोत्तम सुविधांना प्राधान्य देणारे एक नवे हॉटेल, हॉटेल शांती, आपल्यासाठी उघडले आहे. हॉटेल शांती हा केवळ एक हॉटेल नाही, तर आपल्या शहराचे नवे भूषण आहे. या हॉटेलमध्ये आपल्या सर्वांच्या गरजा लक्षात घेऊन सर्व आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. येथे तुम्हाला AC room, banquet hall, conference hall, dining hall आणि रूफटॉप गार्डन सारख्या अनेक सुविधा एकाच छताखाली मिळतील. आपल्यापैकी अनेकांना बाहेरगावी जाऊन या सुविधा घ्याव्या लागत होत्या, पण आता आपल्याला यासाठी दूर जाण्याची गरज नाही. हॉटेल शांती आपल्याच शहरात आपल्यासाठी सर्व काही उपलब्ध करून देत आहे. स्टार एसी रूम, आरामदायक आणि शांत वातावरणात राहण्यासाठी येथे एसी रूम उपलब्ध आहेत. स्टार बँक्वेट हॉल, लग्न, वाढदिवस, पार्टी इत्यादी कोणत्याही प्रकारच्या कार्यक्रमासाठी येथे भव्य बँक्वेट हॉल उपलब्ध आहे. स्टार कॉन्फरन्स हॉल, व्यावसायिक बैठका, प्रशिक्षण कार्यक्रम इत्यादीसाठी येथे आधुनिक कॉन्फरन्स हॉल उपलब्ध आहे. स्टार डायनिंग हॉल, स्वादिष्ट आणि गरमागरम जेवणासाठी येथे डायनिंग हॉल उपलब्ध आहे. स्टार रूफटॉप गार्डन, शांत वातावरणात मित्रांसोबत वेळ घालवण्यासाठी येथे रूफटॉप गार्डन उपलब्ध आहे. हॉटेल शांती हे केवळ एक हॉटेल नसून एक नवीन सुरुवात आहे. आपल्या हिंगोली शहराचा विकास आणि प्रगतीसाठी हे एक महत्त्वाचे पाऊल आहे.